नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातम्यांमध्ये स्वागत. छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजनेतील 450 कोटी थांबले. नियमित परतफेड करणारे शेतकरी 50,000च्या प्रतीक्षेमध्ये. अवकाळीचा फटका, निकष बदलले आणि वाढले 152 कोटी. NDRFच्या निकषानुसार 206 कोटी, नव्या प्रस्तावाद्वारे 358 कोटींची मागणी. आता 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंत मदत. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी 129 कोटी निधीची मागणी. जिल्ह्यातील केवळ 3 तालुक्यातीलच शेतकऱ्यांना मिळणार लाभ. बीडमध्ये पीक नोंदीच्या आधारे मिळणार मदत वाटप. लाभार्थ्यांकडूनच अनुदान वसूल. घरकुलाचे स्वप्न दिवास्वप्नच ठरले. अनुदानाचे 93 लाभार्थ्यांकडून 18 लाख रुपये घेणार परत. दूध उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार प्रति लिटर अनुदान. गाय दुधासाठी लिटरला 5 रुपये. पशुधनास टॅगिंग करणे आवश्यक. अन्नधान्य साठवणुकीवर विकसित देशांचा डोळा. प्रश्न मार्गी लावा मगच पुढील चर्चा, भारताने घेतली भूमिका. एकार्जुना येथे 31 कोटीतून होणार भाजीपाल्यावर संशोधन. पूर्व विदर्भात भाजीपाल्यासारख्या व्यावसायिक आणि नगदी पिकाला प्रोत्साहन मिळावे याकरता वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या पुढाकाराने चंद्रपूर येथे भाजीपाला संशोधन केंद्रास मंजुरी देण्यात आलेली आहे. फळबागांचे 21 कोटी अनुदान लवकरच. कृषी खात्याने यंदा राज्यभर किमान 60,000 हेक्टरवरील नवीन बागांसाठी अनुदान वाटपाची तयारी चालू केलेली आहे. डाळिंबाच्या दरात सुधारणा, प्रति किलो 100 ते 125 रुपये दर. गुजरात, राजस्थानमधील आवक झाली कमी. फळभाज्या वधारल्या, कांद्याच्या दरात घसरण. जर्सी गाय, बैल, शेळ्या, मेंढ्या व म्हशीच्या संख्येत वाढ. 5 कोटी 40 लाखांची एकूण उलाढाल. केंद्र सरकारचा खाद्यतेल नियंत्रणावर जोर. सध्याच्या परिस्थितीत भाजीपाला आणि कडधान्ये तसेच गहू, तांदूळ यांच्या किमती चढ्या आहेत, परंतु खाद्यतेलात घसरण होऊन ते कोविडपूर्व दर पातळीला आले आहेत. केंद्राने खाद्यतेल उद्योगाला किरकोळ दर कमीत कमी करण्याचे निर्देश दिलेले आहेत. तुरीचे दर पोहोचले 10,000 रुपयांवर. कापूस, सोयाबीन या प्रमुख पिकांचे दर कोसळत असताना तुरीच्या दरात सातत्याने सुधारणा दिसून येत आहे. शेतकऱ्यांसाठी दररोजच्या महत्त्वाच्या बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.